मी शिवनेरी ते सांगवी पाटण पायी ज्योत असताना आपल्या तालुक्यातील दौला वडगाव येथील ग्रामस्थ आणि सोनाई मंगल कार्यालयाचे मालक तथा कृषी भूषण बाबासाहेब पिसोरे अण्णा यांनी व गाववाल्यांनी सांगवी पाटण येथील शिवभक्तांना, शिवमावळ्यांना जेवणाची, आंघोळीची व संपूर्ण सोय एकदम भारी केलेली आहे. तरी त्यांचं आभार कशात मानावे शब्दात व्यक्त करता येत नाही. त्यामुळं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो व इथून पुढे त्यांची हातून अशी सेवा घडो ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
की जोपर्यंत मी हयात आहे तोपर्यंत तुम्ही जोपर्यंत ज्योत आणता किंवा असा काही धार्मिक कार्यक्रम करता तर मला फक्त आवाज द्या. मी माझ्या गाववाले, माझे मित्रमंडळ, माझा मित्रपरिवारासहित सदैव तुमच्या सेवेसाठी हजर राहील. आज या शुभदिनी शिवजयंतीच्या निमित्ताने आष्टी तालुक्यातील पाटण सांगवी येथील सर्व तरुणांनी ही शिवज्योत शिवनेरीवरून आणली आणि दौलावडगाव या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना त्याचा लाभ मिळाला, त्याचा आशीर्वाद मिळाला आणि त्याप्रमाणे ही शिवज्योत आता पाटण सांगवीसाठी रवाने होत आहे. आणि खूप अतिशय खरं म्हणजे हे राष्ट्रीय काम आहे, तरुणांनी हे करणं खूप गरजेचं आहे. परंतु आजकाल तरुण दुसऱ्या दिशेने भरकट चालला आहे, तर तरुणांनी अशा प्रकारे अशा गोष्टीमध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि अशा प्रकारे ही ज्योत तरुणांनी त्याच्यात सहभागी होऊन आनंद लुटला पाहिजे, समाजाला आनंद दिला पाहिजे, जेणेकरून राजाच्या आठवणीला उजाळा मिळतो, जेणेकरून राजाच्या कर्तृत्वाला थोडासा उजाळा मिळतो आणि खरा तो हिंदू धर्मासाठी अतिशय अभिमान अशा असणारी ही गोष्ट आहे. धन्यवाद.
मी शेख समीर बादशाह, राहणार सांगवी पाटण, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी गेल्या 7 वर्षापासून शिवनेरी ते सांगवी पाटण पायी ज्योत घेऊन येत आहेत. माझ्यासोबत 40 ते 50 मावळे असतात. माझं शिक्षण ऑर्गॅनिक केमिस्ट्री MSc झालेले आहे, परंतु महाराजांचे विचार माझ्या मनात रुजले आणि मी पण म्हटलं, मी मुस्लिम का असना परंतु शिवनेरीहून दरवर्षी ज्योत आणणार आणि शिवजयंती साजरी करणार. त्यामुळे मी जेव्हापासून शिवनेरी ते सांगवी पाटण पायी ज्योत घेऊन येत आहेत, सांगवी पाटण गावामधून, तालुक्यामधून, बीड जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून माझ्यावर शुभेच्छाचा वर्षाव होत आहे आणि माझ्याकडे बघण्याची एक प्रकारची माणसाची दृष्टी बदलत आहे. पहा म्हणतात, ह्यो मुस्लिम समाजाचा युवक असून देखील आपल्या महाराजांची किती प्रेम करतो आणि पायी ज्योत घेऊन येत आहे. त्यामुळे मी ज्योत घेऊन घेऊन येत असताना मुस्लिम समाजाचा युवक ज्योत घेऊन येत आहे, त्यामुळे रस्त्याने माझे सत्कार होतात, आम्हाला अन्नदान केलं जातं आणि चहा वगैरे. त्यामुळे <clears throat> मी मुस्लिम असलो तरी काय झालं, मी महाराष्ट्राचा आहे ना आणि महाराष्ट्रातल्या मातीचा आहे आणि शिवरायांचा एक मुस्लिम मावळा आहे. कोण म्हणतं मुस्लिमांनी शिवजयंती साजरी करू नये? हो, आपण महाराष्ट्रात राहतो ना, मग आपण एका कुटुंबातले असल्यामुळे महाराज या माझे म्हणजे आपल्या सगळ्यांचे दैवत आहेत. महाराजांचं मी एक दिवस नाव घेतल्याशिवाय माझा दिवस जात नाही.
तुम्ही घेता का?
आज 19 फेब्रुवारी माझ्या राजाचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. ज्या किल्ल्यावरून म्हणजे शिवनेरी किल्ल्यावरून सांगवी पाटणपर्यंत आम्ही पायी सोहळा साजरा करतो. आज आम्ही 50-60 मावळे शिवनेरी किल्ल्यावर गेलतो. 19 फेब्रुवारी 1630मध्ये छत्रपती शिवाजीराजांचा जन्म झाला आणि छत्रपती शिवाजीराजे ज्यावेळेस जन्माला आले त्यावेळेस महाराष्ट्र पोरका झालेला सोन्याचा दिवस उजाडला गेला. छत्रपती शिवाजीराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाल्यानंतर छत्रपती शिवाजीराजे 1-2 वर्षासाठी कर्नाटक जागीरवर आपले वडील शहाजीराजे होते, त्यावेळेस तिकडे जावं लागलं. जिजाबाईंना माघारी येऊपर्यंत तिथे महाराष्ट्रात कुणी राहत नव्हतं, कारण आदिलशहाने महाराष्ट्र बेचिराख करून टाकलं होतं. मग छत्रपती शिवाजीराजे, जिजाबाई, मानकोजी दहातोंडे असे काही मावळे घेऊन मासाहेब आपल्या शिवनेरी किल्ल्यावर आल्या. शिवनेरी किल्ल्यावर आल्या तर पुणे जिल्ह्यात किंवा पुण्यामध्ये काही राहिलं नव्हतं, लोक राहत नव्हती, गावाची गाव बेचिराख झाली होती. मग करायचं का राज्य करायचं कुणावर, दगडा मातीवर का दगडा धोंड्यावर, असा प्रश्न जिजाबाईंना पडू लागला. जिजाबाईंनी मानकोजी काकांना हाका मारली आणि सांगितलं, मानकोजी काका रयत कुठे बघा. तर रयत पाहण्यासाठी मानकोजी काकांनी घोड्याला टाच मारली आणि मानकोजी काका हे बाजी काका जेधे हे पाहू लागले. तर रयत सापडली त्यांना दगडाच्या डोंगरात दऱ्याखोऱ्यात. आणि रयतेला सापडल्यानंतर मासाहेबांकडे मानकोजी काका आणि बाजी काका हे दोघं जण आले आणि सांगितलं रयत कुठे. तर काय झालं, आदिलशहाने आपल्या पुणे गावामध्ये सांगितलं होतं, जे या गावात राहील किंवा जे या गावात एक पार तुटकी कवडी आणि एक चप्पल त्याला लटकेली होती, जो कोणी हा पार उपसील त्याचा निर्वंश होईल, म्हणजे त्याला लेकरूबाळ होणार नाही, असं सांगितलं होतं. त्यावेळेस माझी रणरागिणी आणि मासाहेब या पुढे गेल्या, त्यांनी ती पार उपटली गेली आणि पुन्हा स्वराज्य निर्माण झालं. तसंच माझ्या राजाने बी त्या स्वराज्याचा पण आणि स्वराज्य पण स्थापन केलं. 16व्या वर्षी स्वराज्याला तोरण बांधणारे माझे छत्रपती शिवाजीराजे जन्म घेऊन 16व्या वर्षी छत्रपती शिवाजीराजांनी स्वराज्याला तोरण बांधलं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगी गावाच्या पाटण यांनी आपल्या अण्णांनी आपल्याला भरपूर सहकार्य केलं, आपण त्यांचे आभार मानतो.
नाही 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 नाही
नाही नाही नाही अण्णा नाही.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश राजा धीराजी श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर हर
जय. जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव.